शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टला तमिळनाडू युनिव्हर्सिटी यांच्या वतीने समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानपूर्वक सन्मानित कैलासवासी नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टला नीती आयोग मान्यताप्राप्त एशियन वेदिक कल्चरल रिसर्च तमिळनाडू युनिव्हर्सिटी यांच्याकडून आदर्श समाजभूषण गौरव पुरस्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉ विक्रम शिंगाडे यांना सन्मानपत्र सन्मानचिन्ह मेडल देऊन सन्मानपूर्वक गौरव करण्यात आले शिंगाडी चॅरिटेबल ट्रस्ट ही गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहे रक्तदान शिबिराचे आयोजन करणे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करणे गरजू विद्यार्थ्यांना संगणक प्रशिक्षण मोफत देणे गरजू विद्यार्थ्यांचे शालेय फी भरणे वृक्षारोपण करणे सर्वधर्मी सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करून मुलीला मंगळसूत्र जोडवी शालू मुलाला ड्रेस उपरणी देऊन मुलाकडील पन्नास लोक मुलीकडून पन्नास लोक मुलाकडून बोलावून सर्वांची जेवणाची व्यवस्था करून मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात करून देण्यात येते आश्रमांना भेट देऊन शालेय साहित्य बेडसीट्स मुलांना कपडे वृद्ध आजी आजोबा यांना कपडे वाटप करण्यात येते तसेच मराठी साहित्य संमेलनपूर्ण शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात येते कवी संमेलनाचे आयोजन करण्यात येते तसेच अनेक सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा उद्योजक अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते पुरस्कारासाठी नागपूर नाशिक जालना जळगाव परभणी पुणे मुंबई बेंगळुरू छत्रपती संभाजीनगर सोलापूर पंढरपूर कोलकाता गोवा अशा अनेक भागातून राज्यातून पुरस्कारकर्त्यांना बोलावून त्यांना शाल श्रीफळ सन्मान सन्मानपत्र मेडल पेन देऊन सन्मानित करण्यात येते कोरोना काळात गरजू लोकांना अन्नधान्य किटचे वितरण करण्यात आले पूरग्रस्त काळामध्ये बेडकिहाळ शाळेमध्ये येऊन राहिलेल्या महिलांना साडी अन्नधान्य किट तसेच जनावरांना चाऱ्याची व्यवस्था करण्यात आली होती असे अनेक सामाजिक उपक्रम संस्थेच्या वतीने राबविण्यात येतात हे सर्व उपक्रम संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉ विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व उपक्रम राबविण्यात येते या सर्व कार्याची दखल घेऊन एशियन वैदिक कल्चरल रिसर्च तमिळनाडू युनिव्हर्सिटीकडून माननी डॉ बाबूवी वेजेन एशियन वैदिक कल्चरल रिसर्च तमिळनाडू युनिव्हर्सिटी फाउंडर हेड कोच डॉ मनोकरण तमिळनाडू एक्सेम एल ए डॉ हरिदोष असिस्टंट जज डॉ एस ज्ञानशेखर पोलीस इन्स्पेक्टर तमिळनाडू अशा अनेक थोर मान्यवरांच्या उपस्थितीत शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्ष डॉ विक्रम शिंगाडे यांना आदर्श समाजभूषण पुरस्कार देऊन शाल श्रीफळ सन्मानपत्र सन्मानचिन्ह मेडल देऊन सन्मानपूर्वक गौरविण्यात आले हा कार्यक्रम दिनाक पंचवीस रोजी तमिळनाडू होसोर क्लॅरिस्टा हॉटेल हॉलमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडला